ए चंपे, चंपे,
हम्म. हा.
याला लय डोक्याला ताण झाला ग. इकडे ना काय करू राहिली?
हो, आली, घड्या घालते.
तो काय डोक्याला ताण नाही गाडचं. मी काय म्हणतोय, आता पुरीचं लग्न जमलंय, पण आता हा तर पैसा अडका कुठून आणायचा लग्नाला सांग आता. हा
तुम्ही बोलले होते ना काहीतरी करतो कुठेतरी व्यवस्था.
आता करायला लागत बाय, नातेवाईक वगैरे काय कोणी आपल्याला पैसे द्यायना, बरोबर? तर मग आता काय करू,
हम्म.
तर मग सावकाराकडून पैसे उचलले चालतील का?
सावकाराकडून?
हा माझा पर्याय नाही सावकारशिवाय आपल्याला, कारण नातेवाईक का मागून पाहिले, फोन करून पाहिले, ते म्हणा पैसेच नाही, काहीच नाही. पण आता आपल्याला पुरीचं लग्न करणं गरजेचं आहे.
आपण तो मुद्दल घेतो ना खूप, व्याज लावतोय खूप, मग कसं चालणार?
जाऊ मग आता व्याजही लावू लागला तर मग त्याला पर्याय नाही ना. हा?
अगोदर पण पैसे उचलले त्या घरावरती, मग करायचं काय काय मला सांगा बघू.
हा.
आता परत पैसे उचलले तर शेत पूर्ण जाणार आहे. मग
ए काय नाही बाय, नाही आता पिकलं तर 4 महिन्यानं पीक पाणी चांगलंच भाव सापडलं ना तर एक टायमाला एक जणाचं मिटून जाईल लगेच. हा मग पोरीचं लग्न का ठेवी का? जग दुनिया काय म्हणशी, एवढी मोठी पोरगी झाली अजून बाबराव पोरीचं लग्न करीना.
पण बघितलं का कुठं तिचा पोरगा वगैरे काही जमलंय?
जमलंय सगळं जमलंय. हा म्हणजे जमलंय का तुला का माहित नाही काय?
अहो मला माहिती आहे, पण तुम्ही बोलले होते ना दोघांपैकी एकाला बघतो मी कोण चांगला आहे घरासाठी, पोरीसाठी.
मग नाही नाही, पोराचं राहू दे, पोराचं करता येईल नंतर. पोर कुठं चाललं नाही काट्या कुपाट्या उडून, आधी पोरीचं करावं माणसानं. हा पोर महत्वाची राहते, तर मग पोरीचं लग्न करून टाकू, मग मी सावकार कर.
मी काय बोलते, दुसऱ्या गावामध्ये कोणीच नाही सावकार व्यतिरिक्त दुसरा पैसे देणारा कोणीच.
दुसरा कोणीच देणार, दुसरा कोणीच नाही देत आपल्या गावात, तेवढाच सावकार आहे फक्त.
ठीक आहे, बघा तुम्हाला जे योग्य वाटतं. मी काय बोलू, मी आता माझं काही डोकं चालत.
2.5 लाख रुपये मागवतो, 2.5 लाखामध्ये लग्न होऊन जाईल.
एवढे? अहो पण इथे मंडप इथे लावलंच ना घराच्या पुढे लग्न.
नाही हो नाही, ऐकत आहे ते ये बाई, काय म्हणतील आपल्याला? आपल्याला काय 17 पुरी आहे काय, एक पुरीचं लग्न करायचंय. हा चार चौघाच्या याच्यावर मस्त पैकी बाबा तिच्या रेशो करून टाकायचं, मग फेडायचंच काम आहे आपल्याकडे शेवटपर्यंत.
अहो पण एवढे आयुष्यभर फक्त कर्जच फेडत राहा.
हा
मी आता काय बोलू, तुम्हाला जे योग्य वाटतं तुम्ही ते करा.
हा तो भाव कोण मागायचा तो भाव काय काय हे?
अहो आता गेल्या वेळेस शेतकऱ्याला त्यांनी दिलेच ना 50,000 रुपये, आता त्याच्याकडे काय डबल ठेवले काय पैशाचं परत?
हा दिले. हम्म.
त्याला पण घर प्रपंच आहेच ना.
मग जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ.
हा. हा.
मी जातो सावकारा का 2.5 लाख रुपयाची मागणी करून आण.
बरं थांबा, पिशवी देते तुम्हाला मी.
काय नको पिशी, माय खिशात मोठाली.
अहो नाही नाही, पिशवी घेऊन जा तुम्ही.
नाही नाही, सगळं बसतील माय खिशे.
अहो एवढे पैसे आणणार आहेत.
अरे 500 500चे बंडल आहे आता, काय 5 बंडल आणायला काय लागत?
अहो पडतील कुठं?
दोन दोन तर चार, दोन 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 खिशे, दोन दोन
पण हे जाणं घेऊन काय फरक पडला?
दे.
मग एवढं नोट कुठं ठेवणार?
यायच्या अवतारात का.
ते पडले बिडले म्हणजे.
बर येतो जाऊन, आणि तू येणार थांब.
आणि सांभाळून घेऊ नका.
हा आलो मी.
हा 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 जावा.
हा
हे देवा, सावकाराने पैसे तर देतोय ठीक आहे, पण प्रयत्न कर की हे पैसे लवकर लवकर फिटू देत आणि माझं मुलीचं लग्न चांगलं होऊ देत.
बाबा कुठे चालले?
हा? तू कुठे गेलती?
काय नाही, मैत्रिणीकडे गेले होते.
काही नाही, मी ना सावकाराकडे चाललोय.
हा. शावकाराकडं?
माझा 8 दिवसावर लग्न आलंय, मग आता पैशाची गोळा जमा जमी व्हाय ना, मग आता मग काढतो सावकार पैसे तो लग्नासाठी.
नका ना बाबा, लोक त्या शावकाराकडून कर्ज घेऊ, घर जमीन गहाण ठेवायची आणि त्याच्याकडून कर्ज घ्यायचं, मग लग्न करायचं.
काय
लोक 2 दिवस खातील आणि उलट आपल्याला नाव ठेवतील. त्यासाठी कशाला कर्जबाजारी होऊ राहिले तुम्ही?
नाही ना, आता मला एकच पोरगी आहे ना बाई. हा तो का लग्न काय 4 वखत होणार आहे का? एकदाच लग्न होत असते. जग काय म्हणते त्याला बाबराव पैकी त्या एकच पोरगी होती आणि एका पोरीचं लग्न किती हलकं केलं. हा मग नाही नाही असं नाही बाई.
लोक म्हणतील ते म्हणतील, पण मग मी तुम्हाला कर्जबाजारी नाही होऊ देणार. नाही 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 बाबा ऐका ना, मग लग्न आहे ना, तुम्ही मंदिरात लावून द्या.
मी ना ऐक. हा कुठं काय डोक्यात फरक पडला का तवाल्या?
मंदिरात लावून दिलं तरी चालेल.
हा मी माझा जीव गाण ठेवील, मला जीव, पण तो लग्न 4 चौघायचंच करेल लॉन्सला. हा
पण बाबा तुम्ही लहानपणापासून मला काही कमी पडू दिलं का?
हा मग नाही दिलं ना मग तू शांत राह.
नाही पडू दिलं ना? नाही, मी तुम्हाला कर्जबाजारी नाही होऊ देणार.
तो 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 उद्योग तो तो उद्योग कर, जाय घरी, तुझी आई आहे बस तिला, मी येतो सावकार चिडून जाऊन.
मी नाही करणार लग्न, मग मला नाही लग्न करायचं.
म्हणजे
तुम्ही कर्जबाजारी होऊन जर गहाण जमीन वगैरे ठेवून देत असाल तर मला लग्न नाही करायचं.
मग अशी राहते काय? अजून मला 2 पोराचे लग्न करायचे.
मग आताच मला लग्नासाठी सगळं गहाण ठेवू राहिले आणि पोराच्या लग्नासाठी काय करसाल मग?
काय गाठ ठेवले? व्याजाला काढून राहिले सावकार पैसे.
पण व्याज बी चांगलं असतं का
जाय वय, तो परत नाही आलाय. जाय ए पुरी काय गाडा डोकं नको लावू माझे, जाय घरी वय.
बाबा? काय का ना बाबा, तुम्ही बाबांनी जर घर म्हणजे गहाण ठेवून, वावर गहाण ठेवून जर कर्ज काढलं तर दोन्ही भावाचं काय होईल? खरंच ना, मला पोरगी म्हणजे नाकच झाले मी. देवान मला पोर म्हणजे जन्मच नसतं दिला तर बरं झालं असतं. त्याच्याची म्हणजे त्याची मला दशाच नाही पावला जाणार. मी आईलाच बोलते मंदिरावरच लग्न लावा म्हणून, नाही मला लग्न नाही करायचं.
अरे अरे अरे. पूरग्रस्तांना सरकारी मदत.
सावकार नमस्कार.
काय म्हणता?
नमस्कार घातला तुम्हाला सावकार.
ऐकलं ना?
तुमच्या का चालतो काम होतं पैशाचं.
काय? कसलं पैसे? मी
हे पुरीचं लग्न 8 दिवस आलंय ना, तर पैसे लागत होते 2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये तुला?
हो. हो.
पैसे बिसे ना आता सध्या नाही वाटत बंद नाही.
केव्हापासून?
मार्च.
हो, पण असं नका करू सावकार.
काय?
अहो 8 दिवसावर लग्न आहे हो माझं.
मग आता मी काय करू? तो तो मला पोर काढली का?
अहो पण तसं नाही, पण तुम्ही मला थोडे फुकट देऊ राहिले का? व्याज देणार आहे ना तुम्हाला मी.
तो रेकॉर्ड डाऊन आहे रे.
काय डाऊन आहे?
रेकॉर्ड डाऊन आहे तुझं.
कधी तुमच्या पैसे मागायला तरी आलो सावकार?
लोक सांगतात ना मला, लोक सांगतात.
अहो कानाचा डोळ्याचा 4 बोटाचं अंतर आहे. हा, तुम्ही लोकांचं ऐकून नका असं करू. हा, मी काय माझ्या आजा करायला नाही चालवले, पुरीच्या लग्नासाठी पैसे मागितले मी.
हं? मग टाकायचं करून वाव विकायचं का वावर बिवार?
पण 2 पोरं आहे ना हो मला अजून, मग त्या पोराला राहणार नाही ना जमीन जागा.
त्याला मी अरे त्या टायमाला विचार करायचा, पोर काढताना विचार करायचा जरा. काय तुम्हाला आहे ना तिच्या आहे ना, ज्याला गरिबी ना त्याला पोर जास्ती लय उचल ना, लय उचल मोकार पोर काढतो.
अच्छा काय सावकार आता बा ते काढायचे का काय काय कोणाच्या हातात नाही राहत. जेवढं हातरून तेवढं माणूस पाय पसरीत आहे, बरोबर आहे की नाही? हा, परत आता द्या जाऊ दे, एकच मुलगी मला, मुलीच्या लग्नासाठी करा फक्त तेवढं मला मदत करा. आणि तुमचं काय टक्केवारी असेल ती टक्केवारी लावा.
बाय माय टक्केवारी तुला जमन का?
किती आहे?
आता दे 10 रुपये.
काही थोडेफार कमी जास्त नाही म्हणा का?
नाही म्हणा कमी वाटलं तर घेणे, चालतं होतं.
बरं का सावकार, वाटलं 10 रुपये टक्के म्हणते तुम्ही, 10 रुपये टक्के लावा, पण मला तुम्ही 2.5 लाख रुपये द्या गो.
बाय मी तुला सांगतो, पैशाची कोशिश करीन.
हां हां
ते काय होतं, तुझं घर आणि जमीन लिहून द्यावं लागेल.
सावकार, अहो मला तेवढी थोडी जमीन आहे आणि तेवढंच घर आहे हो. आता ते जर तुमच्या नाव लगे लिहून दिल्यावर मा कसं होईल पुढं?
मग एवढं एवढं तुला एवढं गाय येते तर मग मंदिरात लग्न कर, घाल बाळ.
हां, आता कसं आहे सावकार, जग रूढीप्रमाणे आता जग सगळं मोठं लग्न करतात पुरींचे. मला एकच वाणिकिरीची मुलगी म्हटलं मग करू बा हाजी गाजी मोठं लग्न आलो असला.
ए, तू माझ्या डोक्याला नको तांदूळ गड्याचा आहे, माझ्या आधी डोक्याचा वांदा होईल.
बरं मी काय सावकार ऐका ना, वाटलं तर 6 महिना जर नाही ना मागून पेड झाले पैसे तर मग तुमच्या नाव करून देईल मी.
हा. नावाने आता लिहून द्यावं लागेल ते पहिलं.
कधी?
हा, पैसे घ्यायचे आधी घर आणि ते पैसे आले तर जमीन तुमच्या ताब्यात, घर तुमच्या ताब्यात.
हा.
नाही पैसे आले तर ते घर आणि जमीन मी सगळी माझ्या ताब्यात घेऊन टाकी.
बर चालेल सावकार, घ्या लिहून.
हा?
घ्या लिहून, हो घ्या लिहून.
हॅलो, मी काय म्हणतो, एक हा माणूस येऊन राहिला तुझ्या ग.
तुम्हाला किती पैसे लागत आहे?
2.5 लाख.
त्याला 2.5 लाख रुपये दे आणि त्याच्या जमिनीचा आणि घराचा टांप करून घे सगळा. हा, बरं बरं, सगळं लिहून लिहून पुसून घे. हा, लगेच येते त्याचे पैसे पैसे. चालेल चालेल,
जा आपल्या ऑफिसला जाऊन पैसे घेऊन या.
ऑफिसला जाऊ का डायरेक्ट?
ते लिहून घेते, जा जा.
बरं चालेल. मग मा नाव सांगा ना, ते विचारलं ते तर बाबराव येणार आहे त्यांचं नाव.
हो, ते विचारते मी त्याच्या आधी तुमचा फोटो टाकलाय तिथे.
बरं बरं चालेल.
मी काय सावकार आहे आम्ही कधी होणार सावकार झालो का?
हा का? बरं येऊ का सावकार?
हा, तिने फोटो पाहते, तिकडे कॅमेरे चालू आहे.
हो हो.
कॅमेरे चालू, कॅमेऱ्यात कोण कोण आहे कोण लगेच दिसत ते.
बरं सावकार, मी काय म्हणतोय, लग्नाला या बरं का.
बघू बघू.
हा हो, येऊ का?
बघ बघू.
या या. आता लग्न करायला गेला पैसे नाही. सावकार का एवढं साधं सोपं वाटतं का तुला? बरं ठीक आहे, चला आता ना टाइम झाला जेवणाचा.
ए चंपे.
हा.
चंपे, I, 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 ये बाप.
आलात काय?
हा हॅलो, मी काय म्हणतो,
काही झालं का बंदोबस्त?
कायच बंदोबस्त आता, पोरीचं लग्न झालं, सगळं झालं, पण ते सावकाराचा आता 15 दिवसा वायदा आला, काय करायचं आता?
हा. मी पण तुम्हाला तेच सांगत होते की फक्त आता 15 दिवस राहिलेत, काहीतरी करा.
ना ना, आता पोरीला दिवस गेले. हा, परत मग सावकार म्हणजे फार पोरीला पोर झालं तरी तू पैसे द्यायना.
तर मी तुम्हाला सांगत होते एवढी उचल नका घेऊ म्हणून.
ते एकदा त्यानं सगळं लिहून घेतलंय, घरन जमीनन. हा.
सांगितलं होतं ना एवढी उचल नको म्हणून, कशाला घेतली तुम्ही? हा, 1-1.5 लाख रुपये ठीक होते, तुम्ही पर 2.5 लाख किती झाले?
बरं बघू. अरे मग तर लग्न जोरात केलं ना, किती लोक होते लग्नाला, पाहिले ना तो? हा, चार पंक्ती अशा मोठ्याल्या उठल्या. हा, असं आहे, काय सांग.
काय करू आता, माझं तर काही डोकं आता काही दागिना पण राहिला नाही की बाबा घाण ठेवून ते सावकाराचे पैसे आपण देऊ शकतो. हा,
हा, दागिने कुठे पैसे फिटत असते का? आता काय करू, आपलं पीक पाणी निघालं का एखादं आपल्या कांद्याचं, मग सांगू सावकारला एवढे घ्या, थोडेफार राहू द्या, व्याज घ्या काही, आहे की नाही?
विकला असता ना. पण तो
नमस्कार बाबराव.
हो नमस्कार नमस्कार.
ऐकेल का पण तो?
हा, नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही, बस ना.
सावकारांनी पाठवलंय.
हा कळालं मला, तुमच्याकडून पैसे आणले ना.
हा हा, वसुलीला आलोय.
हा हो, तुम्हीच दिले ना मला.
मीच दिले ना पैसे, 2.5 लाख रुपये.
हा, 2.5 लाख रुपये.
हा हा, आता राहिले थोडे दिवस, 15 दिवस.
हो, 15 दिवस राहिले.
हा हा.
तर गारका मारायला लावला तुम्हाला
हा, मग आता सावकाराचं कसं आहे माहितीये का, सावध करायचं.
सावध करणे बा.
आता तुमच्या 15 दिवसात पैसे आले तर बरं आहे,
हा हा.
नाही तर मग तुम्हाला माहिती आहे सावकार कसा आहे.
माहिती हो, माहिती.
एक तर तुम्ही लिहून दिलंय मस्तपैकी जमीन, घर, दार, आहे का नाही?
हा ना, सगळं लय अवघड झालं हो.
तर पैसा घ्यायचा म्हणल्यावर काय अवघड आहे हो. हा, नोटा मस्त मोजून घेतल्या ना, मग अवघड म्हणून जमतं का?
हो. आता काय माहिती का, एक करा ना,
काय?
तेवढं सावकाराला सांगा फक्त, ऐका.
कोण मी?
हा.
सावकाराला सांगायचं?
फक्त 3 महिन्याची मुदत द्या आम्हाला बस.
किती?
फक्त 3 महिने बस.
वाढून वाढून हा किती?
3 महिने?
हा.
हा.
हा सावकार 3 तास थांबणार नाही आणि 3 महिने म्हणताय तुम्ही?
अहो पण तुम्ही त्याच्या जवळचे आहात ना तुम्ही.
नाही, जवळच आहे. मग सावकार सांगताना आम्हाला पण पहिलं सांगतो, जशा नोटा देताना तशा वसूल करून घ्यायचं, नाहीतर लिहिलेलं आहे ना आपल्याकडे.
हे बघा, तुम्ही आमच्या घरात येऊन बघा, चूल पण पेटवली नाही आम्हाला आज खायला अन्न नाही आम्हाला.
त्याला
तुम्ही येऊन बघा घरामध्ये, या या बघा.
नाही, आम्ही का बघायचं? नाही, आमचा काय संबंध आहे? तुम्ही खावा नाही तर उपाशी राहा.
अहो पण सावकारला कसं पटवायचं हे तुम्हाला जास्त माहिती आहे, तुम्ही जवळ.
अगं ते काय काय पटवते, त्यांचा माणूस आहे तो.
नाही नाही, आम्हाला पण नोटाच मोजायचे आहेत.
3 महिन्यासाठी
तू नको डोक्याला ताण देऊ मावाल्या गपचूप.
बाबराव, आता कसं आहे तुम्हाला गोडीत सांगतो, पैसे भेटले नाही तर मग पुढे काय होईल याचा भरोसा नाही.
हा ना, जमीन जागा जाते का काय, घरदारे जातात काय मावाला.
आणि लिहूनच दिलंय तसं तुम्ही.
लिहून नाही घेतलं होतं आणि माव
हा, आणि मस्तपैकी 500 रुपयाच्या स्टॅम्पवर सह्या केल्या तुम्ही.
सहाय केला.
हा.
बघा ना काहीतरी होतंय का.
नाही नाही, मला आहे ना फक्त तुम्ही माझ्या 15 तारखेला आणून द्या मला, विषय संपला. दिला तर तुम्हाला तुमचे कागदपत्र क्लिअर देईन, नाही दिलं तर घरातनं बाहेर काढीन. मग येऊ का मग मी?
बर हो, या या.
हा.
आता काय करायचं?
आता तू ये ना, तू आणि मा डोक्याला टेन्शन देऊ नको. एक तर त्या सावकाराचं टेन्शन मोकर मला, आणि त्यात घरी आला का तू टेन्शन देते. तू ये ना गप मरत आहे घरची. हा, असं झालं आता मला विष प्यावा का काय झालं आता.
अहो असं बोलू नका तुम्ही, असं काय केलं मग मी कुठे जायचं?
हा, एक तर जमीन जागा लिहून दिली, घर लिहून दिले त्याला. आता 15 दिवस आता पैसे द्यायचे कसे काय त्याला? हा, आईला काय आता डोकं आवड झालं मावला तर. हा बरं, आता मी काय करतो, त्याचा माणूस त्यानं पाठवला होता ना, तर मी आता सावकाराच्या हात पाय जोडितो, हात पाय पडतो.
हम्म. मी येऊ का बरोबर?
2-3 महिने. हा,
मी येऊ का बरोबर?
तू चालते का? चाल बरं, चाल दोघंही जाऊ.
ठीक आहे चला. काय बघू दे, काय बाई बोलवते, काय ते बोलत असतील चांगले तर.
हं. दरवाजा लावून घे.
हा, चप्पल घालते थांब.
हा, घाल लवकर आणि चाल.
तुम्ही पण जरा ते जास्त जर काही बोलले ना एखाद दुसरं तर तुम्ही जरा थोडं नमतेपणा घ्या, तुम्ही भडकू नका.
अहो मग नमतच घ्यावं लागेल त्याला, ते 200 आई दिलं तरी ऐकावं लागेल.
चला चला जाऊया चला.
माझा सावकार आहे ना तो.
हा.
गंगाराम, वसुली वसुली काय काय चालू आहे?
हा बोला सावकार. वसुली आपली जोरात चालू आहे.
हम्म?
हा वसुली जोरात.
त्याच्या काय घालता का तो?
हा बाबूरावकडे जाऊन आलो ना आता.
हा, मग काय म्हणला तो?
त्याला सांगितलंय 15 तारीख जर चुकली तर घरातनं बाहेर काढीन, डायरेक्ट सांगितलंय.
15 तारीख जर चुकली तर जमीन तू मुकली.
हा मग काय.
हा, त्याचा नियमच आहे आपला.
हा, आणि परत त्या तो तुक्या नाही का त्याच्याकडून परत वसूल केले 7 लाख रुपये आपले होते ना, 7 लाख रुपये घेऊन आलो.
हम्म. हा, आणि तो गणपती तुला काय फिरून बोला लावून द्यायचे ते 2-3 एकदम पाना पण.
मग दोन पोरं पाठवून त्याला चोपला ना चांगला, मग त्याला सोडतो का मग मी?
संपलं ना, बरं झालं बरं झालं बरं झालं बरं.
हा
नाही त्याचं करायचं, तसा पैसा निघणार नाही, गुढीत नाही, वाकडं बोट घातलं सोडून लोणी निघत नाही.
मग काय त्यांना कोण सोडतो मग?
<laughs> नाही वसूलला तुझा नंबर आहे बघा आख्या ह्याच्यात.
अख्ख्या जिल्ह्यात आपल्याला वसुलीला तोड नाही सावकार, तुम्ही कुठेही पाठवा लगेच वसूल.
हो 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 चालेल.
सावकार राम राम.
काय म्हणता बाबूराव?
हा ना
त्यांचे पैसे घे मोजून चल.
हा चला आणा पैसे, लवकर पैसे घेऊन आलो.
सावकार.
तिथं द्यायचं होतं ना मला पैसे, मग कशाला
नाही नाही,
कसे लिहायला पडेल याचे देऊन टाकायचे गंगाकर.
हेल्प काढा
ऐका ना, आम्ही जरा बोलायला आलो, दुसरं काही नाही.
काय झालं सावकार?
बोलायला.
हा म्हणजे थोडस.
सावकार हे बघा, अजून 12 दिवस बाकी आहे, बरोबर? तर मी तुमच्या काही ना थोडी मला मदत वाढ द्या ना तुम्ही.
हा
नाही मुदत नाही आम्हाला.
ऐका ना सर.
आम्ही कसं घेऊ, पण तो स्टाम्प नाही मुदत वाढ करू शकत.
हा
स्टाम्प कसा मुदत वाढ करू शकतो?
लेखी दिले त्याच्यात कशी काय मुदत वाढल हो?
हा,
मालक तुम्ही सगळं करू शकता, एवढी एक दया करा.
हा
आम्हाला दया माया नसती, प्रत्येक दया माया काय आम्ही भिकारी हो म्हणे इकडं. हम्म?
सावकार तुमच्या पाया पडतो.
पाया पडू नका, काही मी काय देव नाही, देवाच्या पाया पडा.
हो मला अजून
15 तारखेला जर नाही पैसे भेटले तर तुमचं जमीन घर खाली करा,
हो
अहो मग आम्ही राहायचं कुठं, असं काय करताय?
रस्त्यावर राहते, आम्हाला शिकू नका.
पहिला विचार करायचा होता मला तुम्ही तो.
हा, सावकारचे पैसे घेताना जरा तवा लय गोड वाटले, देताना
एक कांद्याचं पीक निघत होत द्या 3 महिने फक्त.
हा
कांदे पीक लिखून गेली.
नाही तुमचा कांद्याचा पीक कधी येईल आणि काय, तोपर्यंत आमचे व्यवहार थांबून कसं काय जमल?
काय काय झालं सावकार, निसर्गाने मात केली, सगळं पीक पाणी पहिलं सडून गेलं 4 महिन्याचं, काहीच हातात आलं नाही.
हे डोंगळ्या लावणार बी तयार करणार, मग रोप टाकणार, कांदे लावलो विकणार ते. ते आम्हाला सांगू, आमचे पैसे काही सडेल नव्हते ना, पैसे सडेल होते का आपले?
पण आम्ही कुठं बोलतो देणार नाही, फक्त अजून 2 महिन्याची एक्स्ट्रा मुदत द्या.
एक दिवस सुद्धा एक्स्ट्रा नाही मुदत राहत आम्हाला, वायदे तो.
15ची 16 तारीख होणार नाही, 15 तारखेला संध्याकाळी तुम्हाला घरातनं ओढून बाहेर काढीन मग मी.
हा, 14 तारखेला पैसे जमा करा, नाही तर 15 तारखेला संध्याकाळी तुम्हाला घराच्या बाहेर निघावं लागेल.
हा बघा मग.
सावकार असं करू.
आम्ही नाही बोलत, आमचा कायदा बोलतोय. आम्ही करताना पैसे देतो, सगळं कायद्याने देतो आणि कायद्याने घेत असतोय.
सावकार पाव दया माया करा बा.
1000 रुपये कमी द्या त्याच्या मला, पण मुदत देऊन टाका.
हा
नाही नाही, तुम्ही मला 1000 रुपये याच कमी करू नका, फक्त मला 3 महिन्याची वावधी द्या.
हम्म. हा
त्या 3 महिन्याच्या नंतर वाटलं तुम्ही बिंदास मावली आखी जप्ती केली तर चालेल.
बाबराव 3 सेकंद सुद्धा आम्ही कोणाला देते नाही, याच्या पुढे काय सांगू?
3 महिने मुदत मागायला लागलाय.
हा, 3 सेकंद कोणाला देते नाही.
अहो, 3 महिन्यात काय तुम्हाला कमी याच वाटलं का? हा, ती जर पैसे इकडे आम्ही दुसऱ्याला दिले तर त्याच्या डबलीने पैसे आम्हाला भेटतील.
नाही नाही, 3 महिन्याला पाहिजे बा, व्याज वाढून.
हॅलो हॅलो, थांब, फोन आला. हा, किती लागत होते? किती? 16 तारखेला ना? बरं बरं बरं, हे बाबाराव कंपनी भेटलं का 15ला? तुम्ही 16ला घेऊन जा लगेच.
हा,
चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. त्यामुळे लगेच समोरचं लगेच कस्टमर तयार.
पैशाला काय आमच्याकडे माणसं कमी आहेत का?
अहो पण आम्ही गरीब आहोत, समजून घ्या ना तुम्ही. आम्ही कुठे बोलतो की आम्ही देत नाही, समजून घ्या असं म्हणतोय फक्त.
गरीब हे मला सांगून प्रत्येक येऊ महाबाई गरीब गरीब म्हणून आम्ही बेकार हो गरीब बाई.
सगळे जर असे रडायला लागले तर आम्ही सावकारकी कशी करायची?
घ्यायच्या टायमाला कसं तोंड वाजतं, द्यायच्या टायमाला का तोंड बारीक होतं?
अहो पण ते मुलीच्या लग्नाला घेतलं, तुम्हाला पण ठाऊक आहे ना, मुलीच्याच लग्नाला घेतले होते, माहितीये तुम्हाला.
मी मुलीच्या लग्नाला घेतलं का मुलाच्या लग्नाला घेतलं का तू?
त्याला काय करायचं तुम्ही काय आला नाही
आम्हाला काय घेणे, पैसे दिले, टांप घेतला, टांप परवा नाही, मी जमीन तुमच्या ताब्यात घेणार, घर घेणार.
तुम्ही.
सावकार एका भाषेतच सांगून टाका. बाबूराव तुम्हाला मीच बोलतो बरं का, आम्हाला आहे ना 15 तारखेला पैसे आले पाहिजे म्हणजे आले पाहिजे, नाही आले तर तुम्हाला तुमची जमीन घरदार सगळं मोकळं, संपला विषय. ते घराचा लगेच आम्ही निकाल लावून टाकू, संपलं.
लगेच जेसीबी हिंगारो
तुम्ही जास्त आमचं डोकं फिरू नका, आम्हाला दुसरी कामं पडल्यात.
वेळ तेवढं उठा उठा उठ उठ उठ.
उठा उठा, थांबू नका इथं, चला. काय तुमचं ऐकायला एकदा काय मोकळा आहे का आम्ही?
आम्ही त्यांचे भाषण ऐकायला बसलो ते सीट.
निघा बरं सर.
तर काय करायचं?
बरं मी काय होतो, त्या गणपतीला पैसे लागत आहेत,
किती द्यायचे पण सावकार त्याला?
त्याला 50,000 रुपये लागत आहे, 6 महिन्याचा वायदो, आणि त्याला 11% असं त्याची मुदल कमी म्हणजे.
50,000. चालतंय, त्याची गाडी लिहून घेतो पण पहिली, पैसे नाही भेटले तर त्याची गाडी उचलून आणू.
हा हा, त्याला जमीन नाही का खरं?
हा हा, त्याची गाडी लिहून घेतो.
हा, गाडी लिहून घे. चालेल चालेल, होय.
येऊ का मग मी?
चालेल, काय माहिती त्या लोक पैसे देऊन खिशातलं देऊन कदर काढायची पाहिजे.
अहो आले मी आता. काय अशी झोपले हो? अहो उठा ना. हे काय पॉइझन विष पिलं तुम्ही? अहो अहो उठा ना, काय झालं तुम्हाला? अहो अहो उठा ना, तुम्ही विष प्यालात का तुम्ही?
अहो उठा ना. श्वास पण चालत नाही, चप्पल पण काढून नाही ठेवलेली. अहो उठा ना. अहो काय झालं तुम्हाला? अहो उठा ना, अहो उठा ना. आहे का इकडे कोणी? माझ्या नवऱ्याने विष पिले आहे का कोणी इकडे? कोणीतरी आहे का इकडे? अहो उठा ना. अहो आपण काहीतरी करूया. कर्ज नाही फेडता आलं म्हणून तुम्ही विष पेलत का? आपण काहीतरी करूया. अहो उठा ना, उठा ना. अहो आहे का कोणी? आहे का कोणी? अहो उठा ना तुम्ही. कोणाला आता मी हाक मारू? कोण येणार माझ्यासाठी, माझ्या मदतीला? अहो, मी डॉक्टरकडे घेऊन जाते तुम्हाला. चला आपण डॉक्टरकडे जाऊया. अहो उठा ना. अहो मी आता काय करू? अहो उठा ना, आपण काहीतरी करूया, काहीतरी करून देऊया त्यांचे पैसे. अहो उठा ना.
अरे आई का रडतीये?
अरे
काय झालं आई?
अंकल तू अगं अगं तुझ्या बापाने पण विष पिऊन आत्महत्या केली, सावकाराचे पैसे द्यायचे होते म्हणून.
काय? बाबा, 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 काय झालं?
काय झालं मामा?
बाबा तुम्ही असं का केलं बाबा?
त्यांना सांग आपण पैसे देऊया काहीतरी करून.
काय झालंय?
बाबा मी तुम्हाला बोलले होते ना, मला कर्ज काढून लग्न नाही करायचं म्हणून.
आता मी गेले होते बाहेर, येऊन बघते तर अशा आडे पडले.
मी सांगत होते ना बाबा तुम्हाला. बाबा पहा मी आले, पाहुणा पण आलाय बाबा, उठून पहा ना.
तर मी सांगितलं एवढे पैसे, अहो लग्नाला, हिच्या लग्नासाठी त्यांनी 2.5 लाख रुपये घेतले सावकाराकडून, तर त्यांना फेडता नाही आले ते.
पण मला आधी मला जर बोलले असते तर मी पण मदत केली असती ना. हम्म?
उठवा हो बाबाला.
डायरेक्ट आत्महत्या करायची काय गरज होती का?
मी त्यांना बोलली होती की तुम्ही नका एवढे पैसे घेऊ, तर नाही मुलीचं लग्न चांगलं लावून द्यायचंय, जावई चांगलं आहे, असं तसं, तुम्हाला गाडी घ्यायची होती म्हणून त्यांनी एवढे पैसे उचलले हो.
मग
बाबा उठा ना बाबा, पहा ना कोण आलंय.
आम्ही तसे माणसं नाही, आम्हाला जर सांगितलं असतं तर आम्ही मदत केली असती. एवढा टॉपिक निर्णय घ्यायची गरजच नव्हती ना.
आपण डॉक्टरकडे घेऊन जाऊया, चला ह्यांना, चला डॉक्टरकडे घेऊन जाऊया.
हा.
दवाखान्यामध्ये घ्या बाबाला. बाबा उठा ना बाबा, पाहुणा पण आलाय बाबा, पहा ना पाहुण्याला पण.
अहो उठा ना, उठा ना.
बाबा, आई, माझ्या कपाळावरलं कुंकू हसवलं आणि तुझं कुंकू हसलं. मी बोलली होती ना आई तुला, मला लग्न नाही करायचंय, कर्ज बाजार येऊ नको म्हणून.
मी सांगितलं होतं ग, पण ऐकलंच नाही.
<laughs>